ही असा रत्तांबे म्हणजे कोकम फोडूची आधुनिक मशीन, तर ही असा काजूगर सोलूची मशीन. ह्यांच्याकडे चेन सॉ म्हणजे झाडा कापूची मशीन फक्त साडेचार हजार पासून चालू असा. ह्यांच्याकडे जबरदस्त असे पॉवर विडर फक्त वीस हजार रुपयापासून चालू असत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्यांच्याकडे लोन आणि फायनान्सची सेवा उपलब्ध असा. गुढीपाडवा असल्यामुळे ह्यांच्याकडे भरपूर काय असे ऑफर आणि डिस्काउंट ठेवण्यात आलेले असत. तर गाववाल्यांनो, मी manoharchavan स्वागत करते तुमचा आणखीन एका malvani minivlog मध्ये. मी इल्लय Kalamba agro sales and service मध्ये, जा की असा kudal मधील हायवे वरच्या बस स्टँडच्या एकदम बाजूकच. यांच्या या kalamba agro मध्ये तुमका शेतीसाठी लागणारी सगळी उपकरणं एकदम आरामात मिळान जातली. यांच्याकडे पॉवर टिलर तुमका फक्त वीस हजार पासून मिळान जातले. यात रॉयल शेतकरी ब्रँड कडून डायरेक्ट चाळीस टक्के सबसिडी पण असा. चेनसॉची स्टार्टिंग प्राइस असा फक्त साडेचार हजार रुपये. त्याच्यामध्ये तुमका पेट्रोल आणि बॅटरी असे दोन्ही चेनसॉ बघूक मिळतले. चेनसॉ वर दोन लिटरचो फवारणी हँडपंप फ्री असा. गुढीपाडव्यानिमित्त काही ठराविक कंपनींवरती हैसर एक हजार ते दहा हजार पर्यंतचा डिस्काउंट पण असा. होंडा एचपीटी फवारणी पंपावरती जवळपास तीन हजारचा डिस्काउंट असा. कार वॉशर यांच्याकडे साडेचार हजार पासून चालू असत. बरं, ह्याच्यामध्ये बॅटरीवाले पण कार वॉशर आपल्याक बघूक मिळतात. जनरेटर यांच्याकडे बावीस हजार पाचशे पासून चालू असा, तर वॉटर पंप यांच्याकडे साडेसात हजार पासून चालू असा. खड्डे काढूची मशीन साडेनऊ हजार रुपयापासून चालू असा, तर घरघंटी फक्त साडेबारा हजार पासून चालू असा. ग्रास कटर यांच्याकडे फक्त साडेपाच हजार पासून चालू होतं. यांच्याकडे एक्सचेंज ऑफर पण चालू असा. जुनी गोष्ट देऊन तुम्ही नवीन गोष्ट पण घेऊ शकता. हैसर तुमका सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मिळून जातले. सोबतच तुम्ही घेतलेल्या मशीनची हैसर योग्य त्या प्रकारे सर्व्हिसिंग करून देखील मिळतली. kudal सोबत कोलगाव मध्ये देखील यांचा Kalamba agro sales and service दुकान असा. व्हिडिओ तुमका आवडली असत तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका शेअर करा आणि kudal मधील kalamba agro भेट देऊक इसरा नका.